तर आम्ही आता आलोय धबधब्याशी आपल्या.
गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपल्याला अनफॉर्च्युनेटली सुट्टी भेटलेली आहे, ती पण यांच्या मेहरबानीमुळं, म्हणजे पावसामुळं. तर रात्रीपासून फुल जोरदार पाऊस पडतोय, म्हणजे 6-7 वाजल्यापासून तर कंटिन्यू होताच, पण रात्री अजून त्याचा जोर वाढला 1-2 वाजल्यापासून. आणि आमची त्यावेळेस लाईट पण गेली, तर त्यामुळं लाईट पण नाही आहे सकाळपासून आणि पाऊस पण येतो भरपूर. तर विचारलं मॅडमला जाऊ का नको, तर भरपूर पाऊस आहे, दुकानाकडून पाणी साचलेले आणि अख्ख्या पुण्यात आणि pune सातारा ह्या जिल्ह्यात मुसळधार पाऊस आहे. त्यामुळं शाळांना वगैरे ऑफिसला सुट्टी दिलेली आहे काही काही ठिकाणी. तर चला आता बघूया आजचा दिवस आपला कसा कसा जातोय. तर सकाळी चूल पण पेटत नव्हती, लाईट नव्हती, त्यामुळे हिटरला पाणी पण तापत नव्हतं, त्यामुळे चूल पेटवलं जवळ अर्धा पाऊण तास गेलेला आहे. आणि आता चूल पेटली फायनली आणि मी आंघोळ वगैरे करून रेडी झालेलो आहे. तर हे तिकडे एक चारीला पाणी पण आलेलं आहे, ते पण दाखवतो तुम्हाला आणि बघूया आजचा दिवस आपला कसा जातोय ते. So let's see. आणि चूल पेटवली, त्याला हार वगैरे असं मस्तपैकी पडलेलं आहे. तर आपण चुलीवरती चहा करणार आहे आता, मस्तपैकी चुलीवरचा चहा प्यायचाच, आलं गवती चहा टाकून एक नंबर. अशा पावसात अजून काय पाहिजे. आणि आज आपण बघू गरम गरम भजी भेटते ते आपल्याला खायला, कडक खेकडा भजी करण्याचा प्रयत्न करू आपण. चला. चहाला आता उकळी फुटायला लागली. स्पेशल स्पेशल आणि आपला चहा बघा कसा झालाय मस्त पैकी, बघा गरम गरम ही साळीला चहा स्पेशल. ओहो, ऐसी बारिश और चाय, गरम गरम चाय, गरम चाय, गरम चाय, किसी को चाहिए क्या?
हा हा हा, एक नंबर. मित्रांनो, आता आपण चहा वगैरे पिऊन झालेला आहे आणि आपण आता निघालोय शॉपवरती, कारण की शॉपची तर जरासं पाणी साचलेलं आहे, त्यामुळे मला राहुल सर येत आहेत घ्यायला. आणि आता मी निघालोय, म्हणजे रोडला चालत चाललोय, ते येत आहेत फोर व्हीलर घेऊन आणि तिथून पुढं आम्ही कंटिन्यू करणार आहे. दोघं जण जाणार शॉपवरती, तिथे बघणार आहे काय सिच्युएशन आहे वगैरे. तर चला आता बघूया, जाऊया. मी तर आलोय रोडला चालत आणि पाऊस पण बघा तुम्ही किती येतोय ते. हे बघा इथं पाणी आमच्या इथं, ते वरतून डोंगरातून पाणी, पाऊस पडला त्यामुळे पाणी एवढं येते चारीचं. हे बघा फुल रात्रभर जोरात धुवाधूर चालू आहे, धुवाधार मस्तपैकी जोरात. आवाज बघा तुम्हाला येत असेलच. हे बघा तिकडे पण आतमध्ये बघा पाणी. चला आता मी भेटतो तुम्हाला शॉपवरती जाऊन डायरेक्ट, कारण की आता मोबाईल पण भिजतोय पावसात आणि मी फक्त रेनकोटच घातलेला आहे, दुसरं काय छत्री वगैरे नाही घेतलेली. आणि हाफ पॅन्टवरती चाललेलो आहे, कारण की तिथं पण पावसात भिजणारे पाणी साचलेलं आहे त्यामुळं. तर चला आता जाऊया. इथं आपल्याला रोडला हे असं बदक दिसतंय ते बघा, बदक पावसात दिसतायत पाण्यात. तिकडे एक बदक आहे ते बघा. आणि रोडला पण खतरनाक पाणी साचलंय तिथं, ते पण दाखवतो. सर जिथपर्यंत येतील तिथपर्यंत मी चालू जाणार आहे, वेळ वाचावा म्हणून यासाठी. पाणी बघा, पाणी किती साचलंय रोडला बघा. तिथं ते फुटपाथ केलेलं आहे चालायला लोकांसाठी, त्यामुळे सगळं पाणी साचलेलं. पाणी बघा, पाणी किती साचलंय सगळ्या दुकानात पाणी. सगळ्या गाड्या वगैरे लावून बंद केलंय तिकडं, कारण गाडी गेली की पाणी आणखीन हे होतंय. हा बघा
मामाचं दुकान.
हा ठेव.
आला का व्हिडिओ? पाठवून दे. थांब, थांब. तुला आपण हे दाखवू, तिकडे पाण्यात येतं.
पाणी बघा केवढे पाणी.
तुला माहिती म्हणा.
हा. आता जस्ट पोहोचलेलो आहे आपल्या इथं वरच्या इथं दुकानातून वगैरे जाऊन आलो मी. तर तिकडं फुल राडा झालेला आहे, पाणी वगैरे साचलेलं आहे आणि जोरात आज फुल रेड अलर्ट दिलेला आहे. तर मी आलो आता इथं. इकडं पण बघू शकता पाणी वगैरे कसं, आपल्या इथलं वातावरण बघा एक नंबर. पण पाऊस जोरात आहे, काळजी घ्या सगळ्यांनी, कुठे जाऊ नका पाण्यात वगैरे, पावसात फिरू नका इकडे तिकडे. हे बघा आणि हे दोघ जण सापडलेले आहेत आपल्याला इथे. हे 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 नवरा बायको बघा, हे पावसात चालले फिरायला ताम्हिणी घाटात.
मरायला बंद केला गॅस.
बंद केला?
तिथे निपल दरड पडली तिथे.
तर आम्ही आता आलोय धबधब्याची आपल्या. मी आणि संकेत आलोय, दोघ जण आम्ही. हे बघा कसं आहे पाणी. हा कुठं लांब जायची गरज नाही ना काही नाही, फुल जोरात. फुल तुफान पाऊस झाला. आता थोडा वेळ झाला थांबलाय पाऊस, बंद झालाय, पण पाणी कंटिन्यू येत आहे.
बेडकं बघा कशी ओरडतात बेडकं. पावसाळा सुरू झाला की लगेच बेडकं अशी वर येतात. हे बघा, हे कसं आलंय रेनकोट बिनकोट घालून तशी. लुक बघा, संख्याचा लुक कसा आहे, संख्याचा लुक कसा आहे, संख्याचा लुक बघा. पळव पळव पटकन, तुझा व्हिडिओ काढतो, पळव पळव. कसा आहे धूम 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 3.
पण असंच करायचं बारकं.
इकडे सर गाडी आली. आम्ही आता इथं जस्ट चालत होतो असे दोघं जण, मी आणि संख्या. तर आम्हाला इथं मासे भेटले त्या बघा, हे रस्त्याच्या पाण्यात. आणि मासे साधे सुधे नाहीत ते. हा बघा, मासा बघा कसा आहे बघा. कलर बघा त्याचा कसा कलर, गोल्ड फिश म्हणजे तशा टाईपमध्ये.
गोल्ड फिश आहे, गोल्ड.
बघा तिकडे एक आहे, तिथे एक आहे. ते आम्ही आता पकडणार आहे संख्येने आणि त्यांना घेऊन जाणार आपल्या इथं टाकीत टाकायला. 2-3 तर होतेच, पकडतो आम्ही आता. हे बघा संख्या तर पकडायला लागलाय, मी पण पकडतो आता. चला आता संख्येने मी मासे पकडले, 4 मासे पकडले. बघा तिथं बॉटल पण सापडले आम्हाला लगेच, असे गोल्डन कलरचे जरा. हे पाणी गढूळ आहे, घरी गेल्यावरती स्वच्छ पाणी असेल ना त्यात टाकून तुम्हाला दाखवतो. हे बघा 3-4 मासे स्वच्छ पाण्यामध्ये टाकलं ना तेव्हा दाखवतो तुम्हाला. हे बघा आता मासे मी मगामध्ये काढलेत. हे बघा कलर बघा कसा त्यांचा, दिसत नाही बघा गोल्डन कलर. वाटलं एक मी घेऊन दाखवतो हातामध्ये. हे बघा तसेच. हा बघा केवढा मासा, लांब आहे भरपूर आणि दिसायला पण वगैरे कसं आहे बघा, भारी एक नंबर शेपूट वगैरे. चल बाय बाय. चला आपलं एक मॅडम आहेत विहान आणि त्या मॅडम, तर त्या पण आल्या होत्या आज, मग आल्या होत्या वॉटरफॉल बघायला. तर ते आल्यात आता आणि मग म्हणजे मगाशी आल्या होत्या आणि आत्ता गेल्यात त्या, त्यांना बाय वगैरे केलं. आता मी चाललोय घरी आणि आता ह्यानंतर काय आपण जेवणार वगैरे आणि आजचा ब्लॉग इथं चेंज करणार आहे. त्यानंतर काय आपण ब्लॉग चेंज करून टाकणार आहे आता. तर भेटूया असंच लवकर नवीन एका व्हिडिओमध्ये आणि ब्लॉग आपण बघूया. आता मी एडिट करणार लगेच, अर्धा केलेला आहे. तर चला.
Signing off, take care, tata, bye bye आणि जय महाराष्ट्र.